21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. व्हॉइस ऑफ मीडियाच्या राहुरी तालुका अध्यक्षपदी गोविंद फुणगे, उपाध्यक्षपदी अनिल कोळसे तर सचिवपदी श्रीकांत जाधव यांची नुकतीच निवड झाली आहे. मंगळवारी राहुरी येथील शासकीय विश्रामगृहावर झालेल्या बैठकीत ही निवड प्रक्रिया पार पडली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सचिव अमोल मतकर आणि गोरक्षनाथ नेहे यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली आणि यात ही निवड प्रक्रिया पार पडली आहे. यात मार्गदर्शक म्हणून विलास कुलकर्णी, विनीत धसाळ तर जिल्हा कार्यकारिणीवर शरद पाचारणे, तालुकाध्यक्षपदी गोविंद फुणगे, तालुका उपाध्यक्षपदी अनिल कोळसे, तालुका सचिवपदी श्रीकांत जाधव, तालुका कार्याध्यक्षपदी राजू आढाव, संघटकपदी गणेश हापसे, प्रसिद्धी प्रमुखपदी ऋषी राऊत तर सदस्यपदी बंडू म्हसे, आकाश येवले, संदीप पाळंदे, सागर भालेराव, विजय भोसले, सोमनाथ वाघ यांच्या निवडी झाल्या. वाटप झाल्या.
व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचे संस्थापक संदीप काळे सर यांनी राहुरी तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांवर जो विश्वास टाकून या ठिकाणी नियुक्त केले आहे, जिल्हा अध्यक्ष गोरक्षनाथ मदने, जिल्हा सचिव अमोल मतकर आणि आमचे मार्गदर्शक नेहे सर यांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी आणि विनीत धसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज शासकीय विश्रामगृहावर या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीमध्ये आमच्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांच्या त्यांनी निवडी केल्या. खरं तर संस्थापक अध्यक्ष आणि जिल्ह्याचे अध्यक्ष तसेच जिल्हा सचिव यांनी आमच्यावर जी जबाबदारी सोपवली सर्व पदाधिकाऱ्यांवर, निश्चित त्यांनी जी जबाबदारी सोपवली त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी तसेच विविध समस्यांसाठी सर्व तळागाळातील पत्रकार, ग्रामीण भागातील, शहरी भागातील सर्वच एकत्र येऊन या पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी निश्चित लढा देऊ आणि व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेने आमच्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला कधीही तडा आम्ही या ठिकाणी जाऊ देणार नाही आणि निश्चित या पदाच्या माध्यमातून पत्रकारांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करू.
आंतरराष्ट्रीय संघटना असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे आज राहुरी तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका कार्यकारिणी जाहीर होत असून आज राहुरीमध्ये गोविंद फुणगे यांना तालुका अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली आहे. अनिल कोळसे हे उपाध्यक्ष आहेत, श्रीकांत जाधव हे सचिव आहेत, राजू आढाव हे कार्याध्यक्ष पदी यांची निवड करण्यात आलेली आहे. या निमित्ताने सर्वांचं अभिनंदन करतो आणि व्हॉइस ऑफ मीडिया ज्या आंतरराष्ट्रीय संघटना 43 देशांमध्ये काम करते, या संघटनेचं जवळपास 3,70,000 सदस्य आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये 6,500 सदस्य व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. पत्रकारांसाठी ही संघटना चांगल्या प्रमाणे काम करते आणि एकमेव अशी संघटना आहे की जी पत्रकारांसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी झटत असते.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या ध्येय धोरणानुसार पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि विविध समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. वरिष्ठांनी टाकलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.